टाळी जसं एकीकडूनच वाजत नाही, दोन्हीकडून वाजते. आता मेधा कुलकर्णींनी मुद्दा उपस्थित करून त्याच्यावर आंदोलन करूस्तवर त्या लोकांनी ते प्रकरण तिथपर्यंत वाढवायचं कशाला?
युथ बघतच नाही कास्ट सिस्टमकडे, तर तुम्ही का आता प्रोवोक करताय? मग तुम्ही त्यांना निगेटिव्ह डिरेक्शनला घेऊन जाताय फॉर नो रिझन. का तर तुम्हाला तुमचं पॉलिटिकल स्टँड हवाय म्हणून.
खरोखरीच काही गोष्टी महत्वाच्या आहेत, पण काही गोष्टींना हे धार्मिक अंग मुद्दाम देतात की बाबा त्याच्याशिवाय त्यांचं चालणारच नाही.
पुण्यातल्या शनिवार वाड्यावर काल जे प्रकरण घडलं, म्हणजे खासदार मेधा कुलकर्णी यांनी जो मुद्दा उपस्थित केला त्याचं काही जण समर्थन करतायत किंवा काही जण अगदी टोकाची भूमिका त्यावर व्यक्त करतायत, काहींचा अगदी विरोध आहे त्या संपूर्ण गोष्टीला. तर हे जाणून घेण्यासाठी मी पुण्यातल्या या फर्ग्युसन रस्त्यावर आलेली आहे. काही तरुण मंडळी माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. दादा, तुम्हाला काय वाटतं, काल जो सगळा प्रकार घडला आणि पुण्यामध्ये खास करून धार्मिक तेढ निर्माण होते अशा काही गोष्टी जाणून बुजून केल्या जात आहेत का, की हे व्हायला हवं होतं, हे बरोबर आहे?
जसं काय म्हणजे आपण म्हणू शकतो की टाळी जसं एकीकडूनच वाजत नाही, दोन्हीकडून वाजते. आता मेधा कुलकर्णींनी मुद्दा उपस्थित करून त्याच्यावर आंदोलन करूस्तवर त्या लोकांनी ते प्रकरण तिथपर्यंत वाढवायचं कशाला? एक तर बरोबर आहे की ती पुरातात्विक वास्तू आहे, त्याच्यामध्ये जर आम्ही जाऊन उद्या स्टॉल लावला तर तिथे चालणार आहे का पुरातत्व खात्याला? नाही. मग या गोष्टींना ते का आळा घालत नाही? आणि ते सोडून सुद्धा बाकीचेही बरेच मुद्दे आहेत. जसं मुठा नदीचं प्रकरण आहे, किती वर्ष ती नदी तशीच घाणेरडी आहे, म्हणजे अगदी आमच्या वडिलांपासून ती नदी तितकीच घाणेरडी आहे. त्याच्या बाजूचे दोन्ही रस्ते जे आहेत ते पूर्ण दळणवळणासाठी वापरात येऊ शकतात, त्याच्यावर सरकार काही करत नाही. गाड्यांना अलाउड करतात पार्किंग अवेलेबल नसताना, म्हणजे विनाकारण चारचाकी गाड्यांचा प्रश्न आहे ज्याच्यामुळे गर्दी वाढते. किंवा सणावारापासून, जसं आपण श्रावणापासून म्हणतो की श्रावणापासून नवरात्र उलट्यापर्यंत साधारण पुण्याच्या पेठ भागामध्ये खूप गर्दी असते, पण तिथे असलेलं अनाकारण टेम्पोंचं, रिक्षांचं गर्दी, वाहनांची सुद्धा टू व्हीलर फोर व्हीलरची गर्दी, त्याचं व्यवस्थापन नसणं, भर गर्दीच्या काळात मिनर्वाचं वगैरे पार्किंग चालू राहणं, ते जर त्यांनी बंद केलं तर लोक ऑब्व्हियसली कार घेऊन नाही येणार, पण हे त्यांनी चालू ठेवतात तिथे, त्यामुळे त्यांनी त्यात बंद करावं.
बरोबर.
या सगळे बऱ्याच गोष्टींचे मुद्दे आहेत की ज्याच्यावर आपण लक्ष देणं गरजेचं आहे पुण्यामध्ये.
पण या सगळ्या म्हणजे जे पुण्यातले खूप महत्वाचे मूलभूत प्रश्न तुम्ही सांगितलेले आहेत, त्या सगळ्या प्रश्नांपेक्षाही असे काही धार्मिक प्रश्न आजकालच्या राजकारण्यांना जास्त महत्वाचे वाटतात असं तुम्हाला वाटतं का?
आता ते सुद्धा गोष्टी अशा आहेत की म्हणजे काही खरोखरीच काही गोष्टी महत्वाच्या आहेत, पण काही गोष्टींना हे धार्मिक अंग मुद्दाम देतात की बाबा त्याच्याशिवाय त्यांचं चालणारच नाही, की म्हणजे त्याच्याशिवाय काय म्हणतात आपण ज्याला की मुद्दे त्यांना काही बाकीचे ऑप्शन नाही आहे. म्हणजे मला तर असं वाटतं की निवडून आल्यानंतर ते तेवढंच काम करतात, बाकी जे ॲक्च्युली त्यांनी काम केलं पाहिजे ते काहीही काम न करता ते फक्त या गोष्टी रंगवत राहतात, बास की त्याच्यानंतर येणाऱ्या निवडणुकीसाठी त्याचा वापर केला जाईल, त्याच्या उपर काही नाही.
वापर केला जाईल. मेधा कुलकर्णींचं खास करून मी का नाव घेते वारंवार, एक हिंदुत्ववादी चेहरा, हिंदुत्ववादी लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची ओळख अर्थात आहे. मागे एकदा आता म्हणजे नवरात्र झाले तेव्हा एकदा गरब्याचा कार्यक्रम त्यांनी बंद पाडला का तर तिचा डीजेचा आवाज ज्येष्ठ नागरिकांना होतो आणि त्यांच्याकडे काही कंप्लेंट्स पण आल्या असतील. त्यामुळे असं आपण म्हणूया की सारखं वारंवार म्हणजे असे काही प्रश्न की ज्याला धार्मिक रंग दिला जातो असं वारंवार होत आहे असं तुम्हाला वाटतंय का?
तसं चालू आहे सध्या, धार्मिक रंग दिला जातो, ते थोडं कमी करून ते एकदम चुकीचं आहे.
हा, पण ते पटतं का तुम्हाला?
म्हणजे धार्मिक रंग नाही दिला पाहिजे. आपण सगळ्यांनी एकोपेने राहून कसा मार्ग सोडवता येईल, कारण समाजामध्ये भरपूर असे प्रश्न आहेत ज्याच्यावर खरंच लक्ष दिलं पाहिजे.
हो.
पण तशा गोष्टींना दुर्लक्ष केलं जातं आणि धार्मिक याला तेढ देऊन समाजामध्ये वाद निर्माण होतो.
पुण्यामध्ये शनिवार वाड्यावर जो प्रकार घडला त्याचा व्हायरल व्हिडिओ झाला, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात तो व्हायरल झाला आणि त्यानंतर भाजपच्या राज्यसभेच्या खासदार मेधा कुलकर्णी यांनी शनिवार वाड्यावर जाऊन त्या ठिकाणी मोठं आंदोलन केलं आणि हा एक प्रकारे खूप मोठा इश्यू झालेला आहे. खरं तर पुण्यासारख्या सांस्कृतिक शहरामध्ये अशा प्रकारच्या घटना घडतात आणि त्यामुळे पुण्याचं नाव नाहक बदनाम होतं असा सुद्धा आरोप होतोय. पण या सगळ्याविषयी आजच्या तरुणाईला काय वाटतं हे जाणून घेण्यासाठी आता सध्या मी पुण्यातल्या फर्ग्युसन रस्त्यावर आली आहे. माझ्यासोबत काही तरुणी आहेत, त्यांच्याशी बोलायचा आपण प्रयत्न करूया. मैत्रिणी, तुझं नाव सांगशील?
स्नेहा शिंदे.
तुला काय वाटतंय, काल जो प्रकार मेधा कुलकर्णी ज्या भाजपच्या खासदार आहेत त्यांच्या बाबतीत घडला, म्हणजे त्या तिथे गेल्या आणि तो जो व्हायरल व्हिडिओ होता नमाज, काही मुस्लिम व्यक्तींनी नमाज पडला तिथे आणि त्याच्यानंतर काल जे सगळं झालं त्यावर या संपूर्ण गोष्टीचं असं राजकारण होतंय किंवा तुला काय वाटतं, तुझं काय म्हणणं आहे यावर?
मला फक्त एवढंच वाटतं की आपण ह्या राज्यात इक्वॅलिटी ठेवली पाहिजे असं, आणि जे सामाजिक गोष्ट आहे त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि असं इनइक्वॅलिटी नाही ठेवली पाहिजे, म्हणजे हिंदू मुस्लिम असं नाही केलं पाहिजे, म्हणजे त्याच्याने आपल्या भारतात शांतता राहील.
पण लोकप्रतिनिधी आहे त्यांचं हे काम आहे का अशा प्रकारे दोन समाजामध्ये काही तेढ निर्माण होईल असं काहीतरी कृती करणं किंवा वक्तव्य करणं हे लोकप्रतिनिधींचं काम आहे?
नाही, नाही.
मग त्यांनी काय करणं अपेक्षित आहे?
त्यांनी पुण्यात बदलाव येण्याची कामं केली पाहिजेत आणि हे सगळं त्याच्याकडे लक्ष नाही दिलं पाहिजे.
बरं, आत्ताच्या लोकप्रतिनिधींनी काय केलं पाहिजे, कशाकडे लक्ष दिलं पाहिजे?
जे ट्रॅफिक जास्त होतं त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे किंवा मग पब्लिक जे कामं जे राहिली आहेत त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. बस एवढंच.
बरोबर. तू काय सांगशील मैत्रिणी, तुला काय वाटतं ग ओव्हरऑल हे असं सारखं आपण दोन समाजांमध्ये तेढ निर्माण होणाऱ्या काहीतरी घटना वारंवार घडतायत?
असं वाटतं की ना जे स्लम्स एरियामध्ये जे गार्बेजेस आहेत वगैरे, पाण्याचा जो प्रॉब्लेम आहे, ते सगळं त्यांनी हे केलं पाहिजे, सॉल्व्ह केलं पाहिजे. इन्स्टेड ऑफ इथे लक्ष देण्यापेक्षा, पॉलिटिक्समध्ये जास्त हे करण्यापेक्षा आपण ह्याच्यामध्ये जास्त फोकस केलं पाहिजे. इलेक्ट्रिसिटी वगैरे ह्याच्यामध्ये जास्त फोकस.
म्हणजे अशा काही घटनांपेक्षा हे प्रश्न खरे महत्वाचे आहेत.
हो, हे जास्त महत्वाचं आहे. त्यांचं कामच हे आहे, तर मग त्यांनी हे केलं पाहिजे.
आपण कशासाठी निवडून देतो या सगळ्या लोकप्रतिनिधींना?
ह्याच्यासाठीच की डेव्हलपमेंट झालं पाहिजे, स्लम्समध्ये जास्त फोकस केला पाहिजे. त्यापेक्षा हे लोक हे कास्टिझम नाही केलं पाहिजे.
मी पुण्यात राहते, भारताची नागरिक आहे, तर मला असं वाटतं की ह्या गोष्टींवरती जास्त फोकस करण्यापेक्षा ज्या ॲक्च्युअल गोष्टी आहेत, म्हणजे तुम्ही त्या गोष्टी यूथला सांगितल्या पाहिजेत की यूथ बघतच नाही कास्ट सिस्टमकडे, तर तुम्ही का आता प्रोवोक करताय? मग तुम्ही त्यांना निगेटिव्ह डिरेक्शनला घेऊन जाताय फॉर नो रिझन. का तर तुम्हाला तुमचं पॉलिटिकल स्टँड हवा आहे म्हणून. तर तुम्हाला यूथचा सपोर्ट हवा आहे, तर तुम्ही त्यांच्यासाठी काहीतरी करा apart from doing caste system.